सकाळच्या नाश्त्यासाठी आज कांदा आणि शेंगदाण्याची ही चटणी बनवली आणि हे चिले बनवले. तर मुलींना टिफिनला सुद्धा हे चिले आणि चटणीच दिली. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अद्रकचे तुकडे टाकूया. मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. त्यानंतर एखाद्या बाउलमध्ये काढूया. थोडंसं लाल तिखट, हळद आणि गरम मसाला टाकला. भरपूर पांढरे तीळ टाकायचे. हातावर थोडासा ओवा क्रश करून टाकायचा. त्यानंतर हिंग टाकली. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी रवा टाकला आहे. आता यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी स्मूथ असं बॅटर तयार करायचं. चवीपुरता मीठ टाकूया आणि सगळं परत एकदा व्यवस्थित मिक्स करून मुरण्यासाठी हे बॅटर 10 मिनिटं साईडला ठेवूया. कढईत परत कांदा टाकायचा, थोडीशी शेंगदाणे टाकूया, कोथिंबीर टाकायची, एक चमच जिरे टाकूया, अगदी थोडंसं तेल आणि हिरवी मिरची टाकून आपल्याला तेलात हे छान परतून घ्यायचं आहे. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढूया. थोडीशी साखर आणि चवीपुरता मीठ टाकलं, एक चमच दही टाकलं, पाणी टाकूया आणि परत मिक्सरमध्ये फिरवून छान एक चटणी तयार करून घ्यायची. तडका देऊया. तर कढईत तेल टाकायचं आणि चटणी टाकूया. वरून थोडंसं पाणी टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून 2-3 मिनिटं ही चटणी शिजवून घेतली. आता त्यानंतर लगेच आपण चिले बनवून घेऊया. तर तव्यावर थोडंसं तेल आणि मोहरी टाकूया आणि बॅटर स्प्रेड करून अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनी भाजून हे चिले तयार करून घ्यायचे आहेत. रेसिपी.